उन्हं अजून पूर्णपणे दिल्लीत कललेली नसली तरी काँग्रेसची सत्ता मात्र निश्चित कललेली आहे. सुनील गावस्कर आपण पाहू शकताय मान्यवरांच्या यादीत, त्यांनाही आमंत्रण आहे. आदित्य ठाकरे,
उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री अखिलेश यादव,
अखिलेश यादव आहेत,
कांग्रेस उपाध्यक्ष
पी चिदंबरम, माजी अर्थमंत्री पी चिदंबरम. अशा प्रकारच्या सोहळ्यासाठी कॅमेरा अरेंजमेंट करणं ही सुद्धा एक अतिशय कसब असतं की त्या कॅमेरा अरेंजमेंटचा अडथळा कोणाला होणार नाही आणि त्याचबरोबर सर्व मान्यवरांची छबी त्यात निश्चित पकडता येतील. चित्रपट अभिनेते सलमान खान आणि त्यांचे पिताश्री सलीम खान आणि त्यांच्या मागे बिहारचे राज्यपाल DY Patil, doctor DY Patil हे देखील आहेत.
So the nearly 4,000 people who have come here to witness the event, drawn even from within the country, from different sections and stakeholders. Because this is actually a mini India, accompanied by well-wishers from across the board.
एक प्रकारे जर योग्य वर्णन करायचं झालं तर भारताच्या कानाकोपऱ्यातून आलेले सर्व खासदार, विविध विचार प्रवाह घेऊन येणारे लेखक, कलावंत, दिग्दर्शक, चित्रपट अभिनेते,
And today, it's really not possible to see countries that exist in isolation.
या सगळ्यामुळे आज राष्ट्रपती भवनाच्या या समोरच्या प्रांगणात एक प्रकारे छोटा भारत आपल्याला समोर दिसतोय.
It's a world of collaboration and not really competition. And for collaboration, people need to get together.
आपण पाहू शकताय महामहिम.
और राष्ट्रपति प्रणब मुखर्जी।